उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी अजित पवारांची तक्रार Amit शहांकडे केली अशी चर्चा असतानाच आता दुसरीकडे शिंदेंनी शहांची दुसऱ्यांदा भेट घेतली आहे. सह्याद्री अतिथीगृहावर दोघांमध्येही जवळपास एक तास चर्चा झाली. विशेष म्हणजे भेटीवेळी मुख्यमंत्री फडणवीस नागपुरात तर उपमुख्यमंत्री अजित पवार बारामतीत होते. शिंदे आणि शहांच्या बैठकीमध्ये कोणत्या विषयांवर चर्चा झाली हे मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे. तेव्हा फडणवीस आणि अजित पवारांशिवाय झालेल्या बैठकीमध्ये शहा आणि शिंदेमध्ये नेमकं काय घडलं याची चर्चा आता संपूर्ण राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. तर Eknath Shinde आणि Amit Shah या दोघांनीही जवळपास एक तास चर्चा केली. Eknath Shinde एकटेच Amit शहांना भेटायला गेलेले. भेटीवेळी फडणवीस नागपुरात तर अजित पवार बारामतीत होते. तर काल शिंदेंनी अजित पवारांची शहांकडे तक्रार केल्याचीही चर्चा आहे. शहा शिंदे यांच्या बैठकीतील चर्चेवर आता तर्कवितर्क काढले जात आहेत.